गोष्टीचं नाव आहे मुंगी आणि कबूतर. उन्हाळ्याचे दिवस होते. एका मुंगीला खूप तहान लागली होती. ती पाण्याच्या शोधात नदीकडे आली. पाणी पिता पिता तिचा पाय घसरला आणि ती पाण्यात पडली. ती खूप घाबरली आणि आपला जीव वाचवण्यासाठी ती आरडाओरडा करू लागली. तिचा आवाज झाडावर बसलेल्या कबुतराने ऐकला व तिला मदत करण्यासाठी त्याने पटकन झाडाचे पान तोडले आणि मुंगीजवळ टाकले. हळूहळू मुंगी त्या पानावर चढली आणि तरंगत तरंगत काठावर पोहोचली. कबुतराने आपला जीव वाचवला म्हणून मुंगीने कबुतराचे आभार मानले. असे बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी दुपारच्या वेळी एक शिकारी जंगलात आला. त्याने झाडावर बसलेल्या कबुतराला पाहिले. लगेच शिकाऱ्याने नेम धरला. हा सगळा प्रकार जवळच असलेल्या मुंगीच्या लक्षात आला आणि आपला मित्र संकटात असल्याचे तिच्या लक्षात आले आणि ती क्षणाचाही विलंब न लावता पुढे सरसावली आणि शिकाऱ्याच्या पायाला कडकडून चावा घेतला. ओय ओय! शिकारी किंचाळला आणि त्याचा नेम चुकला. कबूतर पटकन उडून गेले. मुंगीने कबुतराचा जीव वाचवला. तात्पर्य, आपण केलेली मदत कधीच वाया जात नाही.